दिगंबर दत्तराव पांचाळ, राहणार पेंडू येथून आलेला आहे. माझा असा अनुभव आहे, दत्त महाराजांचं जसं आपल्या ग्रंथामध्ये लिहिलं होतं ना की काठीवरले कपडे जळाले, काठी जळाली नाही, पोत्यामध्ये शेंगा जळाल्या, शेंगा जळाल्या नाही, पाळण्यामधली गादी जळाली, बाळाला काही झालं नाही. तसा मला एक दत्त महाराजांना अनुभव दिला आहे. मी पारायण चालू असताना माझ्या बायको बिमार पडली आणि मी दवाखान्यामध्ये, माझी बायको चक सक्त बिमार होती, चक आता मरणाच्या पंतळी टेकली होती. मी पारायण बंद करून दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर घरी घरा कुलूप होतं, घरी कोणी नव्हतं. मी माझ्या पारायणाचं समजा साहित्यवरी ठेवून निघून गेलो. जर मी पुन्हा तिकडून दवाखान्यातून आल्यानंतर असं त्यांचं आलो, इथे येऊन दर्शन घेतलो आणि दर्शन घेऊन सांगितलं, महाराज आता बायकोची जग तब्येत खराब झालेली आहे आणि ती जायच्या प्रयत्न आहे. डॉक्टर सांगितलं होतं की 95% आता ही जाऊ शकत नाही, की 95% जायच्या मार्गावर आहे. मग मी काय केलं तर बापा सांगितलं, बापा आता बघा ही तुमचीच कृपा आहे काय ते. असं म्हणून पुन्हा दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेलो कवाड लावून. तर तिकडून येऊन पुन्हा आलो. घरला आल्यानंतर त्या चौरंगावर ती ग्रंथाला मी 1 मीटर कापडामध्ये ती पापलीचा ग्रंथ बांधून ठेवला होता. घरी तर कोणी नसतं, कोणीच नव्हतं. आणि त्या ग्रंथाला आपोआप ग्रंथाने कशी पेट घेतला आणि कसा विजला तिथं काही झालं नाही. त्या ग्रंथामधले वरचं कापड जळून गेलं आणि खाला फक्त ग्रंथ ह्याच झाला. त्या ग्रंथामध्ये कुठंच काही झालं नाही आणि त्या चौरंगाचं काही झालं नाही. ते जळाला कसा आणि विजला कसला एक पर दत्त महाराज माहीत आणि सुभाषला माहीत. दुसरी गोष्ट, मी बाप्पा म्हणलं, बापा आता हे ऑपरेशन पुन्हा टाळलं पाहिजे. की आता लोक म्हणजे डॉक्टर मध्ये त्याला घरला घेऊन जा आणि खाऊ पिऊ घाला, हिची काही शक्यता कमी आहे आणि इथं ऑपरेशन करीत करीत ती 95% जाऊ शकते. आता मी दत्त महाराजांची विनंती केली, सुभाषबापाला विनंती केली. आता तुमची
बाबा इतका वेळ नसतो, थोडक्यात बोलायचो, वेळ लोक खूप आहे.
एवढं फक्त मी बोलतो. माझा दुसरा माझा बोरचा अनुभव आहे. मी महाराजला विचारलं आणि गुरुवारी सांगितलं, महाराज मला बोर पाडायचा आहे, माझा मग मी बोर पाडणार आहे. महाराज म्हणले पाड पाड. मी ती बोर पाडाय गेलो. गुरुवारी बोर पाडला, गाडी लावली आणि गाडी लावल्यानंतर ती बोर 400 फूट बोर होता, काहीच निघालं नाही, त्या धुरळाच निघाला. पुन्हा एक तडी घातली तर धुरळा निघाला. बापाला म्हणलं, बापा तुम्ही माझे एक थेंब बाहेर निघाला नाही. दुसऱ्या दिवशी बापाला प्रार्थना केली तर दुसऱ्या दिवशी 180 फूट पाणी आलं. एवढा माझा अनुभव आहे फक्त एवढं बोलतो.
टाळ्याच्या गजरामध्ये ते सांगताय बोर कोरडा गेला होता, पण सद्गुरूंची प्रार्थना केली, त्या बोरमध्ये ऑटोमॅटिक पाणी आलं. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत.